नमस्कार मित्रांनो, बरेच दिवसातनं मी आपल्या या चॅनलवर व्हिडिओ टाकायला लागलो आहे आणि व्हिडिओ न टाकण्याचं कारण पण लय मोठं होतं. हसती का रडते ती काय कळत नाही. पण मित्रांनो, आपल्या गाण्याचं शूट लावणार आहे, चार पाच दिवसात शूट लावणार आहे गाण्याचं. आणि गाणं माझं पूजा इतकं हटके गाणं होणार आहे. आणि दोन गाणी येणार आहेत आपले सलग दोन गाणी. आणि दुसरं एक चॅनल आहे माझ्या मित्राचा, त्याच्यावर आम्ही दोघात काम चालू केलं आहे. तर त्याच्या गा चॅनलवर पाच गाणी पडणार आहेत आपली. आणि मित्रांनो, विषय म्हणजे महत्त्वाचा असा राहिला की पूजा रडत होती मागाशी. का रडत होती का?
असतं नव आपल्या नवऱ्याला एखादी कोण क्लोज येत असेल किंवा क्लोज येत असेल तर मला नाही आवडणार ते, त्यामुळे मला वाईट वाटलं.
वाईट वाटलं तिला आणि ती इमोशनल झाली आणि रडायला लागली काळू माझी.
आणि तुम्हाला मी ते सांग, इमोशनल दोन मिनिटं इमोशनल व्हायचं कारण काय?
हां हां
मी एकदा नाही म्हणल्यावर तुम्हाला तीन तीन वेळा विचारायची काय गरज होती? म्हणजे मला काय वाटणार की तुमच्या मनात आहे की ती गाणं ती सीन करावं असं वाटलं ना, म्हणून माझ्या डोळ्यात पाणी आलं.
नाही ग बाळा मला.
आपली बायको, तुम्ही एकदा नाही म्हणल्यावर मी तुम्हाला ती गोष्ट रिटर्न विचारते नाही विचारत. मग मी एकदा नाही म्हणते तर तुम्ही रिपीट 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 तीच विचारायला लागलं, वाईट वाटलं मला.
तर मित्रांनो, सीन कोणता होता हे पण सांगतो तुम्हाला. सीन फक्त मिठीचा होता. म्हणजे ती हिला आवडलंच नाही, कारण का हिला फक्त म्हणजे तिला आवडत नाही त्या गोष्टी. तिनं मला परमिशन दिलं बाकीच्या कुठल्या पण सीन करा, मिठी सोडून मला वाटलं असं सगळं सीन करायला दिलं परमिशन तिनं. पण
सीन म्हणजे सगळं म्हणजे हातात हात घेतलेला, खांद्यावर हात टाकलेला, ही दोनच सीन, सगळे सीन काय
हा खांद्यावर हात टाकलेला, मग झालं तीच सीन आहेत की. डोळं किती भरले तर बघा माकडीने. सगळं म्हणजे फालतू सीन सोडून सगळं म्हणलं.
वाईट वाटत असं आत्ता म्हणलं फालतू सीन सोडून सगळं.
हां मग
आणि ती पण मिठीचा पण सीन काय फालतूक नाही, पण मला नाही आवडणार तुमच्या क्लोज कोण आलेलं, मला अजिबात आवडणार नाही. कळलं का?
पूजा, मी सागर बाबा काय म्हणलं, तुम्ही चला म्हणलं, काय ती काय म्हणलं विनोबा या.
मी त्यांच्या समोर मला वाईट वाटलं तर मी सारखं विचारायला लागलं, म्हणून मला तुमच्या मनात आहे का करायचं?
मग आधी त्या हा त्यांना या आणि त्या ऐक की सांगतो की मी तुला काय विषय झाला.
हं.
मी मला म्हणलं की चला मी सांगतो तायांना, ऐकतील माझं. मी म्हणलं ठीक आहे, म्हणलं जाऊया म्हणलं. ती माझं ऐकत नाही म्हणलं, तुमचं कधी ऐकायचं म्हणलं. मग नंतर आलं घरी, आलं काय आलं, मग त्यांना म्हणलं चहा प्यायचं का आधी चहा, आता चहा पिलो तर चहा मिळेल म्हणलं.
ऐकलं
विषय सांगितलं चहा पण मिळणार नाही म्हणलं.
नाही, असं केलं नाही मी. विषय सांगितलं का विचार
पण चहा करत करत विषय सांगितला म्हणजे ठेवलेला नाश तर होणार नाही ना. ती म्हणलं टाकून देण्यापेक्षा ह्याला पाच लागी लागेल. तर मग चहा बी पेलो, चहा पेत पेत सांगितलं पूजाला. मग पूजाला ती गोष्ट आवडली नाही, ती डायरेक्ट नको म्हणली. आणि महत्वाचं म्हणजे पूजालाच नाही कुठल्याच बायकोला आवडणार नाही ती गोष्ट की नवरा नवऱ्याच्या मिठीत दुसरी दुसरी नवऱ्याच्या नवऱ्या न काय ते बायको नवरा बायकोच्या मध्ये एखादी स्त्री म्हणजे बायकोला कुठल्याच आवडणार नाही की नवऱ्याच्या मिठीत दुसरी बाई असणं.
कुठल्या काय काय जणांना चालत काही तुम्हाला सांगू का, काही जणांना म्हणजे ह्यांचं म्हणणं काय आहे, जे म्हणजे सॉन्ग शूट करते त्यांचे गाण्यामध्ये ते मिठीचे वगैरे सीन असतात ते काय ज्यांचे लग्न झाले त्यांच्या बायकांना तर आवडणार नाही, कारण की प्रत्येक बायकोला वाटतं की आपल्या नवऱ्याच्या कोण क्लोज येऊ नये, असं वाटतं प्रत्येक बायकोला साहजिक आहे.
हम्म.
तसं मला पण वाटतं. मला ह्यांचा राग का आला, डोळ्यात पाणी का आलं, कारण की ते फिरून फिरून तेच विचारायला लागले. मग मी त्यांना म्हणलं तुमच्या मनात आहे का, तुमच्या मनात असेल तर करा म्हणलं, मला विचारू नका म्हणलं, कारण की रिटर्न रिटर्न तीच विचारायला मला जास्त वाईट वाटायला.
मला करून तुला रडवून मला करू वाटणार का
हे तुम्ही करणार नाही म्हणजे गॅरंटी होती, पण तुमच्यासारख्या विचारणार मा
पूजा? माझा हे डोळा उडायला लागलाय, मार खातोय काय मी?
नाही एवढं तर मी खालच्या लेवलला जाऊन नाही तुम्हाला मारणार, कारण की प्रेम आहे हो माझं, प्रेमापोटी मला वाईट वाटतं. प्रेम नसलं असतं ना म्हणलं असतं करा मग.
डोळा बघा उडायला लागलाय. ए मला वाटतं मागणं बुक्का बसणार आहे मला.
तुम्ही असं केल्यावर खरंच बुक्का बसेल.
I love मित्रांनो, माझं आणि माझ्या बायकोचं माझ्या आमच्या दोघांवर एवढं प्रेम आहे, काय लय प्रेम.
I hate you. तुमचं मन दुखत म्हणून तर
आणि माकड रडली का ना मला लय वाईट वाटतं. मी असं व्हिडिओ काढून टाकतो पण बरं का, पण मला म्हणजे असं दाखवायचं असतं की रडकी.
हा आणि तुम्ही रडायसारखं
अरे पुढं आता आपण व्हिडिओ काढतो मित्रांनो, काय माणसं म्हणतात तुम्ही रडकं व्हिडिओ का काढता. आता आम्ही व्हिडिओ टाकायला लागलोय का म्हणजे ही काय रडका व्हिडिओ नाही किंवा काय नाही, हे आमच्या दोघांचं फक्त एक संभाषण झालतं की आमच्या दोघांचं बोलणं झालतं, संवाद झालता.
संवाद
आणि नवरा बायकोत प्रेम कसा असावा ही दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. नवरा आणि बायकोने एकमेकाला समजून घेणं खूप जास्त गरजेचं असतं.
बायको प्रत्येक प्रत्येक बायका नवऱ्याला समजून घेते.
आता मी मी हिला न सांगता सुद्धा ती सीन
थांबा थांबा, प्रत्येक बायका नवऱ्याला समजून घेते, पण नवऱ्याच बायकोला समजून घेत नाही की तिला फिलिंगला तिच्या फिलिंग त्यांना कळतच नाही की बाबा आपल्या बायकोला एखादं नाही आवडत सीन तर नाही करावा.
मग नाही ना,
आपली बायको आपली प्रत्येक गोष्ट ऐकते ना. एकदा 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 सांगितलं का ऐकते ना.
मी कुठं करणार आहे का बाळा, मला सांगा.
बायकोला तीन तीन वेळा सांगावं लागत नाही की करू नको करू नको. एकदा सांगितलं का ऐकते. मग आमची पण अशीच अपेक्षा असते ना.
मग नाहीच गे बाळा, नाही गे बाळा, नाव गेलं चोन्या, ओ माझी सोन्या.
मग तुम्ही मला तीन तीन वेळा काय विचारलं, काय होतंय त्याला, काय होतंय त्याला, काय सोना मीना गेला खड्यात.
पण मी समजून सांगायचा प्रयत्न केला, माझ्या पिल्लेला मी सोनून समजून सांगायचा प्रयत्न केला.
तुम्हाला सांगू का, गोल्या पण मला असं म्हणतं, माझ्या दूध पाहिजे असेल ना त्याला प्यायला,
<laughs> गोड गोड बोलत माझे पिलू, माझे जानू, गोल्या.
सोनपापडी
मी म्हणलो नाही अजून सोनपापडी काजू कतली, गोल्या म्हणून वाचलाय. गोल्या कुठं आहे?
हाय बाहेर
ए गोल्या, ए गोलट्या कुठं आहे?
दुनिया त्यांच्या इथे खायला गेलं.
नाही काय. तर मित्रांनो असंच असतं नवरा बायकोत भांडण तंटा, हसणं राहणं. सगळ्यांनी प्रेमाचे भांडणच करा, रागाचे भांडण करणार.
प्रेमाचे भांडण
कारण का आजकाल प्रेम भांडण ही म्हणजे कसं होतं माहिती आहे का, नवरा बायकोच्या आयुष्यातलं लय मोठं संकट आहे ती भांडण. जेवढं प्रेमानं होता तेवढं तेवढं प्रेमानं राहायचं. कारण का भांडण करून काय सुद्धा नाही बघा मित्रांनो, हे नशिबात नशीब खाली खाली आहे खाली. तसं ह्या डोकरावर माझं लय प्रेम आहे, ह्या काळीवर लय आहे माझं प्रेम तुझ्यावर, हिच्यावर माझं प्रेम लय आहे मित्रांनो.
खरंच आहे का बरोबरच आहे? माझ्यापेक्षा तर जास्त नसणार आहे, माझ्यापेक्षा तर जास्त नसणार आहे.
आणि तुम्ही सुद्धा तुमच्या बायकांवर जर मनापासून प्रेम करत असेल, लग्न झालेलीच बरं का, परत कमेंट करून म्हणताल आमचं दादा लग्न झालं नाही आम्ही कुठं लावलो.
तर ज्याचं ज्याचं लग्न झालंय, ज्याचं ज्याचं जमलंय आणि ज्याचं ज्याचं जमायचं राहिलंय त्यानं कमेंट बॉक्समध्ये चालू द्या, काय बोलायचं ते बोला तुमची तुम्ही. तरी आमचं म्हणजे दोघांचं कसं वाटतं तुम्हाला. आणि व्हिडिओ लय दिवसातनं टाकलाय मी, कमीत कमी पंधरा ते वीस दिवसातनं मी व्हिडिओ टाकायला लागलो, कारण नव्हता टाकला, कारण जरा राड्यात होतो, वेगळ्या टेन्शनमध्ये होतो.
एवढा दिवस व्हिडिओ टाकला ना,
आणि भरपूर जणांना प्रश्न होता की ते व्याजाचं व्याजाचा विषय म्हणजे मी ते जुगार ऑनलाईन खेळलो ती विषय काय आहे नेमका, बरेच लोकांना माहीत नाही ती कशाबद्दल काढलाय, मी काय आहे रिॲलिटी काय आहे त्याची, कशामुळे एवढं देणं झालं, खरंच मी जुगार खेळलोय का का नाही खेळलो, ही सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. कारण का जुगार म्हणजे माणसाच्या आयुष्यातला सगळ्यात वाईट नाद आहे,
मोठा म्हणतात की माणसाच्या आयुष्याला लागलेला ग्रहण आहे.
घाण नाद आहे ती, हां ग्रहण आहे ती, कारण का आयुष्य बरबाद करतं जुगारामुळं. त्यामुळे ह्याचा व्हिडिओ तर मी तुम्हाला उद्या किंवा परवा दिवशी टाकेलच, ती विषयच नाही. मी आता दोन तीन दिवस मी सलग तीन चार दिवस शूटमध्ये असणार आहे आणि एकोणीस तारखेला आम्ही उद्घाटनाला माळशिरसला येणारच आहे. जर कोण माळशिरसचा असेल तर आपण भेटूच या तिकडं माळशिरसमध्ये.
तुम्ही माझा रडलेला व्हिडिओ टाकलाय, काय वाटत असेल की बायको नुसतं नाव काढलं तर रडली, सीन केला असतं तर काय केलं असतं.
नाव काढले तर काय झालं असतं, महिनाभर बा बाई माझ्यासोबत बोलली नसती.
<laughs> महिनाभर नाही, मी ह्यांना एकच वॉर्निंग दिली, तुम्हाला माझ्या मनावर भागवा वागायचं असेल डिवोर्स द्यायचा, तुमची तुम्ही कसं राहायचं तसं राहायचं.
मला डिवोर्स द्या, मी डिवोर्स द्यायचा विचार तर करेल का, करेल का, करेल का, करेल नाही ग बाई, मला तुझ्या मनाविरुद्ध वागून काय करायचं, मला तू महत्वाचे आहेत, माझे लेकरं महत्वाचे आहेत, तू काय करायचं.
हा, कारण की तुम्हाला माझ्या मनाविरुद्ध राहायचं असेल तर. मग मी महत्वाची आहे ना, मग माझं ऐकत जावं.
मी जगा तो हो का मित्रांनो, तुम्हाला गाणं दाखवायसाठी मी मी ती मिटीचा सीन कॅन्सल केला आहे, तरी पण तुम्ही सगळ्यांनी मिळून ते आपल्या गाण्याला सपोर्ट करा, तुमच्या फॅमिलीला ती सगळीकडे शेअर करा. कारण का चालू आहे प्रयत्न छोटासा, कारण का आमची परिस्थिती इतकी बेकार होती मित्रांनो, खोट सांगत नाही. अक्षरशः आम्ही पावसाच्या पाण्यात झोपलो रात्री, पाऊस पडणार ते पण तुम्हाला हिस्ट्री मी हां,
म्हणजे पाऊस पडताना बेड पूर्ण घर म्हणजे असं घर बांधताना जरा मिस्टेक झालती,
आणि आमच्यासोबत नाही प्र भरपूर लोकांसोबत घडलं असेल असं की पावसात झोपले असते पाण्यात, हां
पूर्ण घरातनं पाणी टपकत होतं, बेड आम्ही मध्ये घ्यायचो आणि दोन्ही मुलांना मध्ये घेऊन झोपायचो.
आणि झोपायचो. आणि मित्रांनो वाईट दिवस निघून जातात, चांगले दिवस लवकर येतात. फक्त कष्टांवर मेहनतीवर विश्वास ठेवा आपल्या, आणि कष्टाचं चांगल्या कामाचं फळ नक्कीच गोड मिळतं.
मग त्याच्या हम्म
मला माझ्या महादेवावर माझ्या माझ्या कर्मांवर विश्वास आहे. मी जरी म्हणजे समजा हिला रडवलं असेल तरी पण समजा आमच्या दोघांची भांडण झाली का, मी जर बाहेर गेलो ना कुठं मित्रांनो, मला करमतच नाही. मला म्हणजे असं वाटतं की मी काय केलं. मी मित्रांनो हिला कधी असं मारलं का, मी मारलं एक दोन ते किती वेळा मारलं असेल,
हा मोजत बसते, लिहून ठेवते मी.
<laughs> मारलं असेल मी, पण पण मार
हा मारलेलं मी मोजत नाही, पण तुम्ही वा एखादा शब्द मला असं मनाला लागला ना, तिला कायम लक्षात राहतो.
हम्म मारलं तर मला असं वाटतं की हात कुठं तर हाणून घ्यावं, पण मी हा त्रास करून घेतो.
हम्म गोल्या इकडे ये रे.
इकडे गोलो दोन मिनिटं ये, राहू दे. मम्मीला मारायला लागलोय मी गोल्या. हा मस्त ले होय गे, तुला लागा सांगितलं.
ओ गोली अयो पप्पा मारायला लागले.
हा बाकड्याला बाकड्याला घालील
ओ पप्पा मारायला लागले मला.
इकडे. ये. कोण आहे तुझी ही जानुडे?
नाही.
कोणा म्हणलाय का सांग. हा, म्हण अजून काजू
मम्मी.
अजून काय?
कतली काय काय?
पिल्लू सोनू काय?
हा बघू गोल्या म्हणतोय.
पिल्लू सोनू बाळ.
हा इथं बसून म्हणू.
पिल्लू सोनू बाळ आहे.
हा मम्मी तुझं कोण कोण आहे र? मम्मीला माया करून म्हण, माया करून म्हण.
पिल्लू
<laughs> चिखलाचा हात हाकायला लावू नको.
हा नाही नाही पुतला. हा हम्म.
हा, काय कोण कोण आहे मी सांगते.
तू कसं म्हणतो मम्मीला, कसं म्हणतो?
सोनू पिल्लू बाळ.
गालाला हात लावून कसं म्हणतो तसं म्हण बरं.
असं म्हणते.
सोनू सोनू पिल्लू
अजून काय?
बाळ.
काजू कतली पापली सोन पापली लय काय काय म्हणताय
बाळ सोनपापडी.
सोन पापडी सोन पाप.
कळू लय आगाव झालंय शाळू ऐक
पण ते मोबाईल समोर बोलताना लय लागतं ना, असं लय येड्यावानी करतं मला.
लय लाजतंय, लय गुन्हा करत.
जा दुनिया.
मारो मम्मीला अजून लय ला मम्मीवर लय जीव आहे त्याचा.
लय जीव आहे मम्मीवर.
तर मित्रांनो आता व्हिडिओ इथंच थांबवतो आणि काय चुकलं असेल तर बोलण्यात आमच्याकडून मनापासून सॉरी बोलतो. आणि आपल्या यूट्यूब चॅनल कोण नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ अधूनमधून माझं येत राहतील, अधूनमधून नाही आता डेली टाकायचा प्रयत्न करेल मी. कारण का काय झालं मित्रांनो, व्हिडिओ चालत नव्हतं, त्यामुळे मी व्हिडिओ टाकायचं म्हणजे मूडच येत नव्हता माझा.
आता चार दिवस तर सलग येणार नाही.
प्रॉब्लेम पण झाला सारखं. तुम्ही ती म्हणत होता ना असंच व्हिडिओ टाकता तसंच व्हिडिओ टाकता, कमेंट करून मन दुखत होतं आम्हाला, कमेंटमध्ये तुम्ही बोलता. तर असं तो मित्रांनो काय विषय नाही, तुम्हाला जसं काय कमेंट करायचं तसं कमेंट करा. तुमची लाईफ आहे, तुम्ही काही करू शकता, मी सांगू शकत नाही तुम्हाला. पण तुम्ही एक गोष्ट ठरवा, माझ्या जागी जर तुम्ही असला असता आणि तुम्हाला जर मी वाईट कमेंट केली असेल तर तुमच्या मनाला काय वाटलं असतं, ह्याचा विचार करून वाईट कमेंट करा मित्रांनो. मी तुमच्या भावासारखाच आहे, लहान भाऊ मोठा भाऊ समजा, विषय काय नाही. बाकीचं सगळ्यांची तब्येत बरी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा मला. आणि सगळीच सगळ्यांची काळजी घ्या, कुणाला वाईट बोलू नका. नवीन वर्ष चालू होतंय, नवीन वर्षात तुम्हाला खूप सारे शुभेच्छा. येणारं पुढचं नवीन वर्ष तुम्हाला मस्तपैकी तुमच्या मनासारखं सगळं घडू द्या, आहे का नाही? त्यामुळे म्हणतो मित्रांनो बाय, लव you.